सुलेरजवळगे ते अंकलगे फाट्यापर्यंतचा रस्ता पावसामुळे खचल्यानं कामाच्या गुणवत्तेबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे ते केगाव, केगाव ते मुंडेवाडी आणि मुंडेवाडी ते अंकलगे फाटा हा रस्ता सहा महिन्यांपूर्वीच करण्यात आला होता. परंतु या रस्त्याच्या गुणवत्तेबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कारण सहा महिन्यांपूर्वीच केलेला हा रस्ता पावसामुळं मोठ्या प्रमाणात खचून गेला आहे. ठेकेदाराचं निकृष्ट दर्जाचं काम आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळं हा रस्ता अक्षरशः खचला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तडवळ भागातील रस्त्यांचा प्रश्न गंभीर बनला होता. या रस्त्यांसाठी निधी मिळत नव्हता. त्यामुळं या भागातील नागरिकांना निकृष्ट रस्त्यामुळं गंभीर आजारांना सामोरं जावं लागत होतं. परंतु अलीकडच्या काळात शासनाकडून मोठा निधी रस्त्यांसाठी मिळाला. अखेर रस्त्यांचं काम झालं, परंतु कामातील निकृष्टपणामुळं सध्या हा रस्ता पुन्हा जैसे थे झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळाला. ठेकेदाराचा हलगर्जीपणा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष यामुळं या रस्त्याचा वनवास पुन्हा सुरू झाला आहे. एवढा मोठा निधी मिळालेला असतानाही ठेकेदाराच्या मनमानी आणि बेजबाबदार कामामुळं रस्त्याला एकाच पावसामुळं तडे गेले आहेत. या रस्त्याचा मक्ता मेसर्स लक्ष्मी एंटरप्राइजेस प्रदीप शिवानंद पाटील यांना मिळाला होता. परंतु कामातील हलगर्जीपणा आणि बेजबाबदारपणा तसंच सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची बेजबाबदार वृत्ती यामुळं या रस्त्याची अवस्था पूर्वपदावर आली आहे. या रस्त्याबाबत कुठंही नामफलक किंवा त्यासाठी मिळालेला निधी, संबंधित ठेकेदाराला मिळालेला कालावधी याचा फलक कुठंच दिसत नाही. यामागचं गौडबंगाल काय हेही समजत नाही. संबंधित ठेकेदार आणि प्रशासनातील बेजबाबदार अधिकाऱ्यांना यासाठी जबाबदार धरून खचलेल्या या रस्त्याबाबत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून जोर धरत आहे.